हातकणंगले हे तालुक्याचं ठिकाण असल्यानं परिसरातून दररोज शेकडो नागरिक या ना त्या कारणासाठी येत असतात. येथील पेठा विभागात सर्वच शासकीय कार्यालयासह मोठ्या प्रमाणात निमशासकीय कार्यालयही आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीयकृत बँक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया ही शासकीय बँक याच परिसरात आहे. यामध्ये आळते, नेज, कुंभोज, मजले, अतिग्रे, तारदाळ, कोरोची, नरंदे आदी गावातील खातेदार आहेत. त्यामुळे कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामुळे खातेदार, व्यापारी, कामगार वर्ग यांची सोय व्हावी या उद्देशानं बँकेलगतच असलेल्या पेट्रोल पंपावर ATM, cash deposit व पासबुक नोंद मशीनची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे व्यापारी, कामगार वर्ग यांना देखील बँकेतील गर्दीत न जाता आपल्या सोयीनुसार मशीनद्वारे बँकेत पैशाचा भरणा करता येत होता. मात्र गेल्या 1.5-2 महिन्यापासून पैसे भरणा करण्याचं मशीन तसेच पासबुक छपाई मशीन बंद असल्यानं व परिसरात राष्ट्रीयकृत बँकेचे एकमेव पैसे भरण्याचं मशीन असल्यानं ग्राहक, व्यापारी, कामगार वर्गाची मोठी गैरसोय होते. राष्ट्रीयकृत शासकीय बँक म्हणून स्टेट बँक ऑफ इंडियाकडे नागरिकांचा ओढा असतो. मात्र अशा सोयीसुविधा पुरवण्याकडे बँक प्रशासनाकडून मात्र दिरंगाई होताना दिसते. याबाबत बँक प्रशासनाशी संपर्क साधला असता वरिष्ठ कार्यालयाकडे मशीनची मागणी केली असून सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत नवीन मशीन उपलब्ध होणार असल्याचं सांगण्यात आलं. मात्र एवढी दिरंगाई न होता अशा राष्ट्रीयकृत बँकांकडून तरी तत्पर सेवा मिळणं अपेक्षित आहे. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.